आलाय. आता दुसरा एक विषय मी राज्य सरकारकडे मांडतोय, माननीय मुख्यमंत्री महोदयांना भेटून पत्र देतोय की धनगर समाजाच्या आरक्षणासाठी आमच्या अनेक मुलांनी आत्महत्या केलेत. त्यामध्ये गोपीनाथ दांगोडे, योगेश चौरे, ज्ञानदेव कोल्हे, रमेश फुले, बिरुदेव खर्जे, योगेश कारके, परमेश्वर घोंगडे, रामेश्वर आमले, रामराव डोके, बाबासाहेब माने, गोरख नवरडे, आणखी काय असतील, या मुलांनी आत्महत्या केल्या धनगर आरक्षणासाठी. राज्य सरकारनं यांना मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून 25 लाख रुपये आणि त्यांच्या घर, हे करती पोरं होती घरातली, त्यांच्या घरच्या कुणाला तरी एक कायमस्वरूपी नोकरी राज्य सरकारनं द्यावी आणि धनगर समाजाच्या आरक्षणाच्या बाबतीमध्ये राज्य सरकारनं पुढची भूमिका घ्यावी, कारण हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टामध्ये निकाल विरोधात गेलेला आहे. आता आम्ही परत सुप्रीम कोर्टामध्ये तिथं जी आमची केस आहे ती विड्रॉल करण्याची विनंती केलेली आहे आणि परत आम्ही हायकोर्टामध्ये जातोय, परंतु या गोष्टी होत राहतील. राज्य सरकारनं एक ठोस भूमिका धनगर समाजाच्या आरक्षणाच्या बाबत घ्यावी अशा पद्धतीची मागणी मी सरकारकडे करतोय.